सांगलीमध्ये समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने धूमधडाक्यात शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी निघालेल्या शिवजयंती मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांना मुस्लिम बांधवांकडून करबल हा खेळ सादर करत अभिवादन करण्यात आले. सविस्तर मुस्लिम समाजाच्या वतीने दरवर्षी SANGLI शहरामध्ये शिवजयंती मोठ्या दिमाखात साजरी करण्यात येते आणि या निमित्ताने शहराच्या प्रमुख मार्गांवरून शाही मिरवणूक देखील काढण्यात येते. यामध्ये घोडे, उंट, झांज पथक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले मुस्लिम सरदार हे पारंपरिक वेशभूषेत या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. आणि यावर्षी मुस्लिम समाजाचे वतीने करबल हा खेळ देखील साजरा करण्यात आलाय. मुस्लिम समाजातला एक पारंपरिक खेळ म्हणून याकडे बघितले जाते. या करबलाच्या खेळाच्या माध्यमातून यंदा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा मुस्लिम समाजाच्या वतीने काढण्यात आलाय. हातात भाले घेऊन नाचत हा खेळ सादर करण्यात आला. या खेळाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. Bureau report, S B N Marathi, Sangli.